बदलापूर येथे झालेल्या अल्पवयीन मुलींवरील अत्याचाराप्रकरणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने धुळे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. यावेळी बदलापूर येथे झालेल्या घटनेचा निषेध करत राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा, तसेच संबंधित आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसह दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी धुळे शहरातील शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यालयापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आक्रोश मोर्चा काढण्यात आला. यामध्ये शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सदर बदलापूरला जी घटना झालेली आहे, ती सर्वप्रथम बदलापूरला जी घटना झाली आहे ती निंदनीय शब्दांच्याही पलीकडे आहे, क्रूर कृत्य आहे. सर्वप्रथम म्हणजे हे की ज्या बालिकेवर अत्याचार झाला त्या बालिकेचे पालक हे पोलीस याच्यात गेलेले असताना सुद्धा त्या घटनेला 12 तास का लागले नोंदवायला? आणि त्याच्यानंतर सुद्धा बालिकेला जे आरोग्य प्राथमिक तपासणीचं ते द्यायला पाहिजे होतं पोलिसांकरवी, ते पण झालेलं नाहीये. आणि ही घटना माहिती पडल्यावर सुद्धा जर प्रशासनाकडून आणि आलेल्या सद्यस्थितीत असलेल्या सरकारकडून जर दखल घेतली जात नसेल तर हे कृत्य निंदनीय आहेच. आणि आम्ही आमच्या संघटनेच्या वतीनं, उबाठा गटाच्या वतीनं याच्या जे सदर दोषी आहेत त्यांना तात्काळ निलंबित केलेलेच आहेत, पण त्यांना त्या गुन्ह्याची सदर तपासणी करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे, संस्था चालकांच्या विरोधातही गुन्हा दाखल करण्यात यावा, पोलिसांकडनं ज्या चुका झाल्या त्यांची तात्काळ तपासणी करण्यात यावी आणि ज्यांच्यावरही ज्या याने कृत्य केलेले आहेत त्या सदर व्यक्तीला कुठलेही काय काही न करता ऑन the spot फाशीची शिक्षा द्यावी, तरच ह्या गोष्टींना आळा बसू शकेल एवढं आम्ही मानतो. नाहीतर.